आज मी भारतीय जनता पार्टीमधून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे प्रथमतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना वंदन करतो तसेच आमचे लाडके आमदार आदरणीय अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजपर्यंत भाजपमध्ये काम करतोय आज मी भाजपाच्या अधिकृत म्हणणार नाही परंतु अधिकृत उमेदवारी आज भाजपमधनं मी दाखल केलेली आहे खर तर बरेच दिवस झालं माझ्या नावाची चर्चा ही चालू होती की आज तिकीट होते उद्या तिकीट होते परंतु वेळ कमी असल्यामुळे उद्याचा दिवस देख शेवट आहे त्यामुळं आज मी निर्णय घेतला आमच्या नेत्यांच्या आदेशानुसार आज मी अर्ज भरलेला आहे आणि मला खात्री आहे की कराची जनता माझी उमेदवारी स्वीकारेल आणि जे काही पक्षाचा आदेश येईल त्याबद्दल आम्ही पुढील वाटचाल करू प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक प्रभा प्रभा आठ मधनं माझी धर्मपत्नी सभागृह किशोरी अतुल शिंदे यांचा आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे महिला राखीव मधून तिथंही आज आपण भाजपमधूनच अर्ज दाखल केलेला आहे आणि पक्षाच्या सूचनेनुसार पुढील मार्गदर्शनानुसार कारवाई मतदारांना माझं एकच आव्हान आहे की जे आमचे नेते डॉक्टर रातुबा भोसले यांनी जे काही करारासाठी विजन ठेवलेलं आहे की झोपडमुठे मुक्त करा त्याचबरोबर भ्रष्टाचार मुक्त करा तर या अनुषंगाने त्यांचे जे काही व्हिजन आहे त्यानुसार आम्ही त्यांच्या पावला पाऊल ठेवून त्यांना काम करणार त्यांना मदत करणार आणि त्यांच्या विजनला आमचा कायमचा सपोर्ट राहणार